षोडशोध्याय. श्री गणेशाय नमः. भक्तजन तारणार्थ यतिरूपे श्री दत्त भुवरी प्रकट होत अक्कलकोटी वास केला. जे जे झाले त्यांचे भक्त त्यात श्रेष्ठ स्वामीसुत. ऐकता त्यांचे चरित्र महादोष जातील. प्रसिद्ध मुंबई शहरात हरिभाऊ नामे विख्यात. आनंद होते नांदत निर्वाह करत नोकरीने. कोकण प्रांती राजापूर तालुक्यात इटिया गाव सुंदर. हरिभाऊ तेथे राहणार जात मराठी तयांची. ते खोत त्या गावचे होते संपन्न पूर्वीचे. त्याच गावी तयांचे माता बंधू राहती. मुंबईत त्याचे मित्र ब्राह्मण उपनाम पंडित. ते करता व्यापार त्यात तोटा आली तयासी. एके समय पंडितांनी स्वामी कीर्ती ऐकली काणी. तेव्हा भाव धरोनी मनी नवस केला स्वामी ते. जरी आठ दिवसात मी होईन कर्जमुक्त तरी दर्शन त्वरित अक्कलकोटी येईन. यासी सात दिवस झाले काही अनुभव न आले. तो नवल एक वर्तले एका चैत्य देऊनी हरिभाऊ आणि त्याचे मित्र अफूचा व्यापार करता त्यात आपण नुकसान सत्य येईल असे वाटले. त्यांनी काढली एक युक्ती बोलावूनी पंडिताप्रती सर्व वर्तन त्या सांगती. म्हणती काय करावे नुकसान भरावयासी द्रव्य नाही आम्हापासी. फिर्याद होता अब्रूसी बटा लागेल आमुच्या. तेव्हा पंडित बोलले मलाही काही कर्ज झाले निघेल माझे दिवाळीस याचा संशय असेना. तुम्ही व्हावया कर्जमुक्त यासी करावी युक्ती एक. तुमचा होऊनी मालक लिहून देतो पेढीवरी. उभयतांनी ते मानले तात्काळ तयापरी केले. तो एक नवल वर्तले ऐका सादर होऊनी. अफूचा भाव वाढला व्यापारात नफा झाला हे सांगावे पंडिताला मारवाडी आला आनंदे. पंडित ऐकून वर्तमानास आनंद झाला त्या लागून हरिभाऊ ते भेटून वृत्त निवेदन मग केले. अक्कलकोटी स्वामी समर्थ सांप्रत वास करीत त्यांचीच ही कृपा सत्य कर्जमुक्त झालो आम्ही. नवस केला त्यांसी जाऊ आता दर्शनसी. वार्ता ऐकून उभयतांसी चमत्कार वाटला. ज्यांनी आपले मनोरथ पूर्ण केले असे सत्य जे का असे समर्थ अक्कलकोटी नांदती. तरी अक्कलकोटाप्रती येतो तुमच्या सांगती. आम्ही पाहून स्वामीमूर्ती जन्म सार्थक करू की. गजानन हरिभाऊ पंडित त्रिवर्ग अक्कलकोटी जात समर्थांचे दर्शन घेत पूजन करत भक्तीने. पाहून समर्थांची मूर्ती तल्लीन हरिभाऊंची वृत्ती मुख पाहता नयनपाती न लवती तयांची. तेव्हा समर्थे तयांसी शिवराम मारुती ऐसी नामे दिदली त्रिवर्गासी आणिक मंत्र दिले. पंडिताराम म्हटले गजानन शिवराम दिदले मारुती हरिभाऊ म्हटले तिघे केले एकरूप. मग समर्थे त्यावेळी त्रिवर्गाजवळ बोलले तिघांसी तीन श्लोक दिले मंत्र म्हणून ते ऐका. श्लोक गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुरेव परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ऐसा मंत्र हरिभाऊ ते दिला असे समर्थे. तेव्हा त्याच्या आनंद ते पारावार नसेची. दुसरा मंत्र गजाननाला त्यावेळी श्रीनी दिला तेव्हा त्याच्या मनाला आनंद झाला बहुसाळ. श्लोक आकाशात पतित तोय यथा गच्छन्ती सागरम सर्वदेव नमस्कार केशव प्रति गच्छन्ती संतोषले त्याचे मन. मग पंडिताजवळ येऊन एक मंत्र उपदेशून केले पावन त्या ते श्लोक इदमेव शिव इदमेव शिवम इदमेव शिव इदमेव शिव. तीनशे रुपये त्यांनी आणले होते मुंबईवरून त्याचे काय करावे म्हणून विचारले समर्थ ते. ऐसा प्रश्न ऐकून समर्थ बोलले त्या लागून त्याच्या पादुका बनवून येथे आणाव्या सत्वर. स्वामी समेत काही दिन त्रिवर्ग राहिले आनंदाने. हरिभाऊंचे तन मन स्वामीचरणी दृढ चढले. काही दिवस गेल्यावर त्रिवर्ग एके अवसरी उभे राहून जोडल्या करी आज्ञा मागती जावया. आज्ञा मिळता त्यांसी आनंद आले मुंबईसी. हरिभाऊंच्या मानसी ध्यास लागला स्वामींचा. व्यवहारी वर्तता स्वस्थता नसे चित्ता गोड न लागती संसार चैन नसे क्षणभरी. असो पुढे त्रिवर्गाने चांदुकीच्या पादुका करवून अर्पावया स्वामीचरणी आले अक्कलकोटाते. भक्तजनांचा कैवारी पाहुनिया डोळे भरी माथा ठेवला चरणावरी भौत अंतरी सुखावले. चांदीच्या पादुका आणल्या त्या श्रीचरणी अर्पण केला. समर्थे आदरे घेतल्या पायी घातल्या त्याचवेळी त्या आत्मनिर्मल पादुका चौदा दिवसपर्यंत देखा. पायी वागवी भक्त सख्या दिल्या नाही कोणा ते. हरिभाऊ एके दिनी समर्थ संधी येऊनी दर्शन घेऊन श्रीचरणी मस्तक त्यांनी ठेवले. तो समर्थे त्याप्रती घेऊन या मांडीवरती वरदहस्त सतर्कती मस्तकी त्याचे ठेवला. म्हणती तू माझा सूत झालासे आता निश्चित परिधान करे भगवे वस्त्र संसार देई सोडूनी.
मग छाटी कफनी जोळी समर्थ त्यासी दिधली ती घेऊन त्यावेळी परिधान केली सत्वर. आत्मलिंग पादुका सत्वरी देती हरिभाऊचे करी. म्हणती जाऊन सागर तीरी किल्ला बांधून राहावे. धरू नको आता लाज उभार माझा यशोदोष करून नको करू अन्य काज जन भजना लावावे. जाऊनी आता सत्वर लुटवी आपला संसार लोभमोह अणुमात्र चित्ती तुवा न धरावा. आज्ञा ऐकून अशी आनंद झाला मानसी. सत्वर आले मुंबईसी साधुवेश घेऊनी. सद्गुरूंनी मस्तकी हस्त ठेवता झाला ज्ञानवंत. धन्य धन्य ते स्वामी सुत धन्य स्वामी दयाळ. सद्गुरूचा उपदेश होता तत्काळ गेली भव्यता उपरती झाली चित्त षडविकार निमाले. बहुत गुरु जगी असी नाना मंत्र उपदेशती द्रव्यप्राप्तीसह निश्चिती ढोंग माजती बहुत. तयाचा उपदेश न फळे आत्मरूपी मन न वळे सत्य न काही न कळे मन जळे प्रपंची त्यासी न म्हणावे गुरु तो केवळ पोट भरू भवसागर पहिले तरू उत्तरतील ते कैसे. ते नव्हेची समर्थ जे परमेश्वर साक्षात मस्तकी ठेवला वरदहस्त दिव्यज्ञान शिष्या ते. असो हरिभाऊने काय केले ब्राह्मणासी बोलवले संकल्प करून ठेवले तुळशीपत्र घरावरी. घरी भरू घर लुटवित तारानामे त्यांची कांता ती करी बहुत आकांत घेत उरळ बडवणी. म्हणे जोडून कर लोटविता तुम्ही संसार हा नव्हे बरावा विचार दुःख लागेल भोगावे. आजवरी अब्रूने दिवस काढले आपण पर्यत अवलक्षण आपणा काय आठवले. हसतील सकल जन धिक्कारतील पिशुन. उपास पडता कोण खाव्या ते घालील अल्पवी आपणा आपणासी बुद्धी सुचली कैसी. त्यागून ये संसार सुखाशी दुःखी दुई का पडता. संसार सुख भोगून पुढे येता वृद्धपण मग करावे मोक्ष साधन सेवावे वन तपार्थ. आपल्या वडिलांची थोरवी मनावजी आणावी त्यांची कीर्ती मिळवावी उचित नसे आपणा. तुम्ही संसार सोडून जाऊन बसाल जरी वनी तरी मग सांगा कोणी मजलागी पोसावे. माझे करता पाणीग्रहण अग्निब्राह्मण साक्ष ठेवून आपण व्हायली असे आण स्मरण करावे मानसी. तुम्ही म्हणाल मजसवे तूही गरजा सोडावे मज समागमे फिरावे भिक्षा मागत घरोघरी तरी संसार सुखासुक्त मी जे असे सत्य असत्य संसारी मन विरक्त माझे नव्हे कदाही. आता जरी आपण संसार टाकला लुटून हे केले महत्त्वपूर्ण ऐसे कोण म्हणेल. कुटुंबा उपवासी मारावे सर्वस्व धर्म करावे यासी काही पूर्ण करावे पाप उलट होत असे. विनवते जोडीने कर अद्यापि स्वस्थ करा अंतर आपला हा विचार सोडून द्यावे प्राणप्रिया. ऐशी तियेची उत्तरे ऐकून स्वामी कुमरे समाधान बहुत प्रकारे करीत तसे तियेचे. परितारेच्या चित्तांत षड्रूपे होते जागत संसाराचे मिथ्यत्व तिये लगे कळेना. आशा मनीषा भ्रांती आणि कल्पना वासना आणि डाकिनी यांनी तिला झडपोणी आपणाधीन केलीसे. त्यायोग्य सद्विचार तियेसे न सुचे अनुमत धरून या दुराग्रह स्वामी सुता बोधितसे. षड विकार त्यागुनी रतला जो स्वामी चरणी दृढ निश्चय केला म्हणी संसार त्याग करावा. स्त्रियेची अलंक अंगावरी अलंकार तेही लुटले समग्र तिये दिले शुभ्र वस्त्र परिधान करावया. आत्मलिंग समर्थे स्वामी तिथं ते दिले होते त्या पादुका स्वहस्ते मठामाजी स्थापिल्या. कामाठीपुरात त्या समयी मठ स्थापला असे पाही हरिभाऊ होनी गोसावी मठामाजी राहिले. धन्य धन्य ते स्वामी सुत गुरुवाज्ञे झाले विरक्त. परिजन त्या ते निंदित नाना दोष देऊनी पूर्वी जन्म तप केले त्याचे फळ प्राप्त झाले. सद्गुरुचरणी विनटले सर्व फिटले भवदुःख. धन्य धन्य स्वामी माऊली सुतावरी कृपा केली त्यांच्या करुणेची सावली विष्णू शंकरावरी असो. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा भाविक भक्त परसोत षोडशोध्याय घोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु. सप्तदशोध्याय. श्री गणेशाय नमः. मागील अध्याय सुंदर कथा. प्रख्यात जे मुंबई ते शहर तेथे येऊन स्वामी कुर मठस्थापती समर्थाचा षडविकार जिंकले संसार ते त्यागले रात्रंदिवस रत झाले स्वामी भजनी सुखाने.
स्वात्मसुखी तल्लीन वृत्ती तेणे हणली संस्कृती कवणाची नाही भीती सदा चित्ती आनंद. स्वामीनामाचे भजन त्याचे चरित्राचे कीर्तन त्याहुनी व्यवसाय अन्न स्वामीसुत नेणती. संसाराचे सोडून बसले गोसावी होऊन हे पाहुणी कित्येक जण हसतती तयाते. परी त्याचा विशद चित्ती स्वामीसुत न मांडती अंगी बाणली पूर्ण विरक्ती विषयासक्त नसेची. स्वामीसुताची जननी काकूबाई नामे करुणी तिने हे वृत्त ऐकून दुःख केले अनिवार. मोहावरती सापडले मायावश जे झाले त्याची प्रपंचा वेगळे गोड काही न लागेची. पुत्र वात्सल्य करुण पाही शोक करीत काकूबाई मुंबईत लवलाही सुताजवळी पातल्या. गोसावी निजसुता पाहुनी वक्षस्थळ घेती बुडवूनी अंगी टाकले धरणी बहुत आक्रोश मांडला. निज मातेचा शोक पाहून दुःखित झाले अंतःकरण तिये लगे सावरून धरिले सत्वर प्रेमाने. तुझ्या उदरी जन्मास आलो सद्गुरु पायी विनटलो जन्म मरणाचे चुकलो मुक्त झालो सहजची. धन्य धन्य तुगे जनी मज लागे प्रसवनी मन्यसरी त्रिभुवनी काय धन्यता वर्णावी. अशा प्रकारे स्वामी सुत मातेचे समाधान करीत मधुर शब्द समजावीत परमार्थ गोष्टी सांगुनी. परी त्याच्या या गोष्टी तियेसी न गोड लागती म्हणे याची भ्रष्टमती खचित असे झाली याशी पिशाच्च बाधा झाली किंवा कोणी काही करणी केली याची सोय पाहिजे पाहिली पंचाक्षरी आणूनी. त्यासमी प्रख्यात थोर यशवंतराव भोसेकर जयासी देव मामलेदार सर्व लोक बोलती. तयाशी घेऊनी भेटी विचारावे काही युक्ती ते जरी कृपा करती तरी होय आरोग्य. ऐसा विचार करुनी दर्शनाला उठाउठी सांगितल्या सुतांच्या गोष्टी मुळापासून सर्वही. होऊन दीनवदन करती विनंती कर जोडून म्हणती सर्वज्ञ आपण उपाय असे सांगावा. ऐकून देव मामलेदार हसून देती उत्तर त्यासी पिशाच्च लागले थोर माझेचिनी दूर नोहेची. ऐसे उत्तर ऐकून दुःखित झाले अंतःकरणी. मग ते स्वामी सुतांची जनी अक्कलकोटी अससे म्हणे ज्याने वेड लावले त्याची धरावे पावली येणे उपाय आपले कार्य सत्य होईल. असो इकडे स्वामीसुत मुंबई माझी वास्तव्य करीत. हिंदू पारसी स्वामी भक्त त्यांच्या उपदेश झाले. मठ होता कामाठीपुरात तेथे न जागा नव्हती प्रशस्त. मग दिली कांदेवाडीत एका जागा भक्तिणीने. निसीम जे स्वामी भक्त आनंदी भजनी नाचत कुटीलजन त्याते हसत ढोंग अवघे म्हणती हे. परी निंदा आणि स्तुती दोन्ही समान मानती. श्रीचरणाविना आसक्ती अन्न विषयावरी नसे. जननिंदा करता ते अनेक प्रकारे दूषण देती. परी शांत चित्ते त्याप्रती उपदेशिती स्वामीसुत. जे अहंकारे बुडाले सत्य पथांचे चुकले निज कार्य ते विसरले मोहे पडले भवजाली. ऐसे जे का मूढजन ते भक्ता देती दूषण परी तेणे अंतःकरण दुःखित नव्हे तयांचे. तारा नामे त्यांची कांता तीही त्रास देते स्वामीसुता परी तयांच्या चित्ता दुःख खेद नसेची. प्रथम मुंबई शहरात शके सतराशे त्र्याण्णव फाल्गुन कृष्ण त्रयोदशीत स्वामी जयंती केलीसे. कोणे एके समयासी नगरकर नाना जोशी सहज आले मुंबईसी त्यांनी ऐकले वर्तमान. या नगरात सांप्रत स्वामीसुत स्वामी भक्त गोसावूनी राहत महाज्ञानी असती ते. एकावर पाहावे त्यांसी इच्छा झाली नानांसी. मग कोणे एके समयासी मठामाजी पातले. पाहुनी स्वामीसुताप्रती आनंदले नाना चित्ती प्रेमानंदे शरणवंदिती स्तवन करती तयांचे. स्वामीसुते तयासी लविले स्वामी भक्तींसी धन्य झाले नाना जोशी रंगले भजी समर्थांच्या. ऐसे कित्येक सज्जन स्वामीसुते शिष्य करून वाढवले महात्म्य पूर्ण श्री समर्थ भक्तीचे. पुढे जोशी बुवानी स्वामींची पत्रिका करून ती अर्पण श्रीचरणी अक्कलकोटी पातले. पत्रिका श्रीचरणी अर्पली स्वामी मूर्ती आनंदली समर्थ त्यासी आज्ञा केली नगरा वाजवा म्हणून. नगरा वाजवते जोशी हसवले समर्थाची पाहून स्वभक्तांची परमानंद झाला. अक्कलकोटी स्वामी सुत श्री सन्निध्यास भजन करीत कीर्तनी आनंदे नाचत लोकजळ सोडून.
लोक अपवादाचे बाणी भये तो भक्ती करील काय. प्रेमानंद चित्त न होय भजनी मन लागेना. त्रिविध जन नाना रीती निंदास्तुती करताती. चिदानंद मानिता चित्ती चित्तवृत्ती दुधा होय. असो अक्कलकोट नगरात शके सतराशे त्र्याण्णव प्रथम स्वामी जयंती करत स्वामी सुत आनंदे. छेले खेडे ग्रामात प्रथम स्वामी प्रकट होतो. विजयसिंग नामे भक्त गोट्या खेळत त्यासवे. ऐसे स्वामी सुताचे मत परिदिसे आधार रहित सत्यासत्य जाणती समर्थ आपण ते अज्ञानी. स्वामी सुत दिवसेंदिवस स्वामी भक्ती करी विशेष जन लावले भजन कीर्ती ध्वज उभारला. मना मजनी धरुणी कामना कोणी येताची दर्शना याची समर्थ करती आज्ञा सुताकडे जावयाची. स्वामी सुते त्या प्रती मनातील खुण सांगती. ऐकून जनचकित होती वर्णिती ख्याती सुताची. एकदा सहज स्वामी सुत अक्कलकोटी दर्शन येतं तेव्हा समर्थ राजवाड्यात राहिले होते आनंदे. राणीची आज्ञे वाचून दर्शन होय कोणा लागुनी. ऐसे वर्तमान ऐकून खिन्न मनी स्वामी सुत स्वामी दर्शन घेतल्याविण तो न सेवी उदकान्न. ऐसे दिवस झाले तीन निराहार राहिला. मग वाड्यासमोर जाऊन आरंभिले प्रेमळ भजन. जे करुण रसे भरले पूर्ण ऐकले आतून राणीने. हा समर्थाचा निस्सीम भक्त आनंदे भजनी नाचत समर्थ दर्शनाची धरित दृढ इच्छा अंतरी. सेवकांसी म्हणे सत्वरी तुम्ही जाऊन या अवसरी या साधू ते मंदिरी प्रार्थुनिया आणावे. ऐसी राणीची आज्ञा होता सेवक धावले तत्वता. प्रार्थुनिया स्वामी सुत मंदिरामाझे आणले. पाहुनिया समर्थांसी उल्हास सुतांचे मानसी. धावूनिया वेगसी मिठी चरणी घातली. सदोगत अंतःकरणी चरण शाळली नयनाश्रूंनी. देहभान गेला विसरून स्वामी पद सुखवला. बाळ सुखले मातेसी ते भेटले बहुत दिवसी. मग त्याच्या आनंदासी पारावार नसेची. निजसुता ते पाहुनी आनंदले समर्थ मनी. कर फिरवला मुखावरी हास्य धरून उठविले. अक्कलकोटी त्या अवसरी बहुत ते सेवेकरी. परी समर्थांची प्रीती खरी स्वामी सुतावरी होती. त्यात होते जे दुर्जन ते सुतांचा उत्कर्ष पाहून दूषित होय त्यांचे मन द्वेष पूर्ण करताती. काही उपाय करून फिरवून समर्थांचे मन स्वामी सुतांचे प्रेम कमी करू पाहताती. स्वामी सुत रात्रंदिन समर्थपुरी करती भजन. पायी खडावा घालून प्रेमरंगे नाचती. एके दिवशी श्री समर्थ बसले असता आनंदात स्वामी सुत भजन करत पायी खडावा घालून एक ऐशी वेळ साधूंनी समर्थ सांगितले दुर्जनी स्वामी सुतांची करणी योग्य नसे सर्वथा. बैसला असता आपण पायी खडावा घालून हा नाचतो काय म्हणून आपला अपमान करावया. परकी आणि निजसुत समान लेखी जे सत्य जे सर्वांशी अलिप्त श्रेष्ठ गणित कोण त्याते. आता खडा काढून मग नाचावे तो भजनी ऐशी आज्ञा सुता लागून केली समर्थ त्यावेळी. तोच उठले कित्येक जण खडावा घेतल्या काढून स्वामी सुतांचा अपमान अशा केला प्रकारे पाहुनी ऐशी परी खिन्न झाला सुतांतरी काळजात बोचली सुरी अपमान दुःखी दुखवला. मरणा होणे परम कठीण दुःख तसे अपमान उतरले सुताचे वदन निस्तेज झाले सत्वर. तयांचे होते जे वैरी ते आनंदले अंतरी म्हणती मोडली खोडबरी अभिमान उतरला. असो मग स्वामी सुत ते स्थळ सोडून त्वरित नगराबाहेर येत मार्ग धरित मुंबईचा. अपमान दुःखी दुखवला अंतरी बहु खिन्न झाला परतून नाही आला जन्मवरी अक्कलकोटी. स्वाभिमानी जो नर त्याचे दुःख अंतर ते दुःख जन्मभर त्याच्या मनी जात असे. ते या दुःख उतरा उतर क्षीण झाला स्वामी कोण दुःख करी दिवस रात्र शयन क्षणभरी. तोची रोग लागला शेवटी आजारी पडला. ऐसा समाचार समजताच अक्कलकोटी समर्थ ते. स्वामी सुतांची जनी राहत असे या स्थानी. तिने हे वर्तमान ऐकून विनवित समर्था ते म्हणे कृपा करोनिया सुता ते आणावे या ठाया. कृपादृष्टी पाहून या आरोग्य दया करावे. मग समर्थ त्या अवसरी मुंबईस पाठवले सेवेकरी. म्हणती सुता ते सत्वरी मजसी निंदा आणावे.
परिसुत त्या सांगती आला नाही अक्कलकोटी. अपमान दुःख त्याचे पोटी रात्रंदिवस सलत असे. सेवकरी परतून आले. समर्थ ते वृत्त कथिले. आणखी दुसरे पाठवले. त्याची गती तीच झाली. मग सांगती समर्थ त्यासी घालूनी पेटीत घेऊन यावे त्वरित कोणीतरी जाऊनी. तथापि स्वामीसुत पाही अक्कलकोटी आला नाही. दिवसेंदिवस देही क्षीण होत चालला. शेवटी बोलले समर्थ आता जरी ने सत्य तरी तो भरून यथार्थ ठेवली ती उडोकी. याचा अर्थ स्पष्ट होता. तो समजला स्वामीसुत. परी तो न आला अक्कलकोटा जीवित पर्वा न केली. आजार वाढला विशेष. श्रावणशुद्ध प्रतिपदेस केला असे कैलासवास. सर्व लोक हळहळती. त्या समयी मुंबईत तयाचे जे होते शिष्य त्यासी झाले दुःख अमित शोकसागरी बुडाले. अक्कलकोटी त्या दिनी समर्थ करती विचित्र करणी बसले स्नान करुनी परी गंध न लावती. भोजनात न उठती धरणीवर अंग टाकती कोणासंगे न बोलती रुदन करती क्षणोक्षणी. इतके माझे सत्वर मुंबईहून आली तर श्रुत झाला समाचार स्वामीसुत गत झाला. उदासीनता त्या दिवशी आली सर्व नगरासी. चैन पडे काकूबाईसी पुसी समर्थ क्षणोक्षणी. मग काकूबाईने सत्वर जवळी केले मुखवर. तेथे समजला समाचार परत्र पावला आत्मज. निजपुत्र मरणवार्ता ऐकुनी करती आकांत तो दुःख समय वर्ता दुःखांतरी होत असे. असो मग काकूबाई अक्कलकोटी लवलाही परतून आल्या पाही बोलले काय समर्थे. सुत आपला भक्त असोन अकाली पावला का मरण. मग स्मरती हे चरण त्याचे तारण कैसे होय. समर्थ बोलले तियेसी उल्लंघिले आमच्या आज्ञेसी संधी सापडली काळासी ओढूनी बहेची मग नेला. पुत्रशोके करुण दुःख करी रात्रंदिवस समर्थ तियेसी समाधान परोपरी करताती. नरजन्मा येऊनी सत्य भक्ती केली एकनिष्ठ केले जन्माचे सार्थक परमपदा पावले. उंच नीच भगवंती नसे काही निश्चिती त्याची असेल त्याची भक्ती श्रेष्ठ गणिते तेणेची. धन्य धन्य स्वामी कुमर उतरला भव दुस्तर ख्याती झाली सर्वत्र कीर्ती अमर राहिली. स्वामी सुतांच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी ऐसे प्रश्न एके अवसरी पुसती सेवेकरी समर्था ते. ते कथा रसाळ अत्यंत वर्णिले पुढे अध्यायात. श्रोते होऊनी सावधान चित्त अवधान द्यावे कथेसी. जय जय श्री भक्तपाला जय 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 परममंगला विष्णू शंकराची विमला कीर्ती पसरो सर्वत्र. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा समर्थ भाविक भक्त परिसुत सप्तदशोध्याय गोड हा. श्री भगवत चरणार्पणमस्तु. श्री रस्तु शुभम भवतु. अष्टदशोध्याय. श्री गणेशाय नमः. स्वामी सुताच्या गादीवरी कोण नेमावा अधिकारी ऐसे प्रश्न सेवेकरी करीत समर्थ. तेव्हा बोलले समर्थ सेवेकरी असे सांप्रत परी ते एकही मजला त्यात योग्य कोणी दिसेना. जेव्हा येईल आमच्या मानसी त्या समी मोर पाखरांसी अधिकारी नेमू गादीसी चिंता तुम्ही न करावी. मोर पाखरा मोर पाखरा समर्थी म्हणती वेळवेळा रात्री तोची चाळा मोठमोठ्याने ओरडती. आमची पाऱ्याची वीट जतन करावी नीट वारंवार म्हणती समर्थ काकूबाई लागोनी लपवून ठेवली विटेसी ती दिली पाहिजे आम्हासी याचा अर्थ कवणासी स्पष्ट काही कळेना. असो स्वामीसुताचा भ्राता कोकणात राहत होता. स्वामीसुत मृत्यू पावता वर्तमान कळले त्या तो केवळ अज्ञान दादा त्यांचे अभिधान त्याचे शरीर असमाधान कृश होत चालला. काकूबाईने त्यासी आणवले आपणापाशी. एके दिवशी समर्थासी दादा प्रती दाखवले. बाळ चालले वाळून यासी अमृतदृष्ट पाहून निरोगी करावी जी स्वामी. बाई विनवी समर्था ते. समर्थ बोलले या बाईसी चार वेळा जेवू घाल यासी आरोग्य होईल बाळासी चिंता मानसी करू नको. त्याप्रमाणे बाई करता दादासी झाली आरोग्यता. समर्थांची कृपा होता रोग कोठे राहील. केजगाव मोंगला इथं तिथे नानासाहेब भक्त त्यांनी बांधला श्रींचा मठ द्रव्य भूत खर्चिले.
श्रींची आज्ञा घेऊन सत्य पादुका स्थापाव्या मठात. या कारणे अक्कलकोटी येत दर्शन घेत समर्थांचे. ते म्हणती काकूबाईसी पादुका स्थापन करायची तुम्ही पाठवा दादासी समागमे आमुच्या. बाई म्हणे तो अज्ञान तशात शरीरी असमाधान त्याची काळजी घेईल कोण सत्य सांगा मजलागी. परी आज्ञा देतील समर्थ तरी मी पाठवीन सत्य. मग समर्थांजवळ येत घेऊन या दादासी. समर्थ वृत्त ऐकून म्हणती द्यावे पाठवून बाळ जरी आहे अज्ञ तरी सांभाळू तयासी. काकूबाई भूत प्रकारे समर्थ संगती मधुरते दादासी पाठवणे नाही बरे वर्जावे आपण सर्वाते. समर्थ तियसे बोले त्यात तुमचे काय गेले आम्हासी दिसेल जे भले तेच आम्ही करू की. शेवटी मंडळी सांगाती दादासी पाठवले केजे प्रती पादुका स्थापन झाल्यावरती दादा आला परतोनी. पुढे सेवकऱ्या सांगाती त्यासी पा मुंबईस पाठवती ब्रह्मचारीसी आज्ञा करती यासी स्थापा गादीवरी. ब्रह्मचारी बुवाजवळी दादासी नेत मंडळी जी समर्थे आज्ञा केली ती सांगितली तत्काळ. दादासी करुणी गोसावी मुंबईची गादी चालवावी स्वामी सुतांची त्या यासी देवी कफनी झोळी निशाण. ब्रह्मचारी दादासी उपदेशिती दिवस निशी गोसावी आपणासी चालवे आपण. दादा जरी अज्ञान होता तरी अशा गोष्टी करता न नकार म्हणेची सर्वता न रुचे चित्ता त्याची या. यापरी ब्रह्मचारींनी पाहिली खटपट करून शेवटी दादासी मुंबईने अक्कलकोटा पाठवले. दादासी घेऊन सत्वरी श्री संधी आली टाळकरी. तेव्हा दादा घेऊन तंबुरी भजन करीत आनंदे. समर्थेशा समयाशी आज्ञा केली भुजंगसे घेऊन माझ्या पादुकासी मस्तकी ठेव दादांच्या मोर्चेला आणि सत्वरी धरा म्हणते त्यावरी आज्ञेप्रमाणे सेवेकरी करते तसेची. श्रींच्या पादुका शिरी पडता उपरती झाली त्याच्या चित्ता हृदय प्रकटली ज्ञानसविता अज्ञान गेलेला आहे ते. दादा भजनी रंगला देहभान विसरला स्वस्वरूपी लीन झाला सर्व पळाला अहंभाव. धन्य गुरुचे महिमा मन पादुका स्पर्श करून झाली तत्काळ ब्रह्मज्ञान काय धन्यता वर्णावी. असो दादांची पाहुणी वृत्ती काकूबाई दचकली चित्ती म्हणे समर्थ दादा प्रीती वेडा खचित लावले. ती म्हणे जी समर्थ आपण हे काय करता दादाची शिरी ठेवता पादुका काय म्हणून असं समर्थ बोले ती असे जे बरे वाटेल आम्हासी त्याची करू या समयासी व्यर्थ बडबड करू नको. काकूबाई बोले वचन एकासी गोसी बनवून टाकला आपण मारून इतकशी पुरी झाले. ऐकून अशा वचनाला समर्थासी क्रोध आला घाला म्हणते बाईला खोड्या माझी सत्वर. काकूबाईने आकांत करुणी मांडला अनंत नाना अपशब्द बोलत भाळा पेटत सहजते. परिसमर्थ त्या समयी लक्ष तिकडे दिले नाही. दादासी बनवले गोसावी कफनी झोळी अर्पिली. दुसरे दिवशी दादासी समर्थ पाठवते भिक्षेसी ते पाहुनी काकूबाईसी दुःख केले अपार. डोळे समर्थ चरणावरी करुणाभागी पदरपसी विनवितेसी नाना परी शोक करी अपार. समर्थांचे हसू आले अधिक अधिक कौतुक मांडले. दादासी जवळ बोलवले काय सांगितले तयासी. अनुसया तुझी माता तिजविषयी भिक्षा मागाता अवश्य म्हणून तत्वता जनीजवळ पातला ऐसे बाईनी देखून क्रोधाविष्ट अंतकरणे म्हणे तुझी कणी लोकावदा कारण. भिक्षा आपण सेवावे हे नवेची जाण भरवे चाळे अवघे सोडावे संसारी वय सुखाने. ऐकून मातेची उक्ती दादा तिचं परत बोलते ऐहिक सुखे तुच्छ गमती माते आजपासून. पुत्राचे ऐकून वचन उदास झाले तिचे मन. असो दादा गोसावी होऊन स्वामी भजनी रंगले. काही दिवस झाल्यावरी मग आले मुंबपुरी स्वामी सुतांच्या गादीवरी बसून संस्था चालवली. ते दादाबुवा सांप्रती मुंबई माझे वास्तव्य करते. काकूबाई अक्कलकोटी वसतात आनंदे. कलियुगी दिवसेंदिवस वाढेल स्वामी महिमा विशेष ऐसे बोलले स्वामीदास येथे विश्वास धारावा. दोघा बंधूचे ऐसे वृत्त वडील असे संकलित केला नाही विस्तार येत सार मात्र घेतले. जैसे श्रेष्ठ स्वामी सुत तैसेची दादाबुवा सत्य भुवरी जगोदरट विष्णू शंकरा उतरले. इति श्री स्वामीचरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत सदा प्रेमळ परिसुत अष्टदशोदय गोड हा. श्रीरस्तु शुभम भवतु.